नमस्कार, NARKAR VLOGS पुन्हा एकदा आम्ही तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा दिवस आहे आपला सातवा आणि आज आपली पालखी जाणार आहे पंचवटीच्या मार्गाने. आणि पंचवटीमध्ये तर खास खूप मोठी भेट होते मुंबईमधल्या, महाराष्ट्रामधल्या दोन मोठ्या पालखींची, एक साई सेवक दादरची आणि दुसरी साईलीला लालबागची. त्या दोन्ही पालख्यांची आज भेट होणार आहे पंचवटीच्या पावन नगरीमध्ये आणि तिकडेच मी तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग आता आपण हा ब्लॉग सुरू करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बोला ओम साईराम, ओम साईराम. आणि निशाणी निघालेली आहे पुढे आणि पाठीमागेच पालखी सुद्धा येते हळूहळू. आणि इकडे आपण पोहोचलो आहोत आणि इकडे झुणका भाकरचा सुद्धा वाटप होत आहे आणि आपण झुणका भाकर तो घेणार आहोत. आणि फायनली पालखी नाशिकमध्ये पोहोचलेली आहे. पालखीचा नाशिक सिटीमध्ये प्रवेश झालेला आहे. पालखी पण आता येते आहे तिकडून पाठून. सगळी मुलं इकडे स्प्रे मारायला थांबलेले आहेत. साईराम. इलेक्ट्रल पावडर पण घेतलेली आहे. आणि पालखी सुद्धा आलेली आहे आता. आणि आता आपली पालखी कालिका देवी मंदिर नाशिकमध्ये आलेली आहे. आणि इकडे रांगोळी सुद्धा काढलेली आहे. गुढीपाडव्यानिमित्त काढलेली रांगोळी अजून सुद्धा आहे या मंदिरामध्ये.
मंदिर पण खूप बघण्यासारखं मंदिर आहे. मंदिर पण बघा, बघण्यासारखं मंदिर आहे. पालखीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि पालखी आता परत निघण्यासाठी तयार झालेली आहे. आपण आता दर्शन घेऊया. जय.
मारा मन लागे शिर्डी मा.
पालखीचं सुद्धा दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आमचं सुद्धा दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही परत निघालोय पंचवटीच्या दिशेने. जय जय जय. फायनली आम्ही लोक गोदावरी नदीच्या इकडे काठ वरती ब्रिजवर आलेलो आहे आणि आता पंचवटी इकडून थोडी जवळ लांब आहे, जास्त लांब नाहीये पंचवटी. आता पालखीच्या पाठीच आम्ही लोक.
अरे अरे गंगे गोळ्या साहेबांच्या
फायनली आम्ही लोक पंचवटीला आलेलोच आहोत. पालखी सुद्धा पंचवटीला आलेली आहे. जय. दाब दाबात पालखी आलेली आहे मंदिरात. साई चरित्र, साई चरित्र.
आणि इकडे सुद्धा खूप छान असं मंदिर आहे साईबाबांचं. पालखी आता निघतच आहे. तर पालखी स्नान करायला जाईल. जय हर हर महादेव. स्नान करणार. पालखी आता स्नान करणारच आहे आपली.
हे व्हिडिओ काढ ना अजय, व्हिडिओ काढ.
साईराम.
एवढे कशाला उतर,
तो साईराम बघा, हा साईराम व्हिडिओ काढण्यासाठी पाण्यामध्ये उतरलेला आहे.
तो आतमध्ये घुसलाय तो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय जय. पालखीनी स्नान केलेलं आहे, तर आपण सुद्धा इकडे स्नान करूया या पवित्र पाण्यामध्ये. पहिल्यांदाच आलोय मी सुद्धा इकडे. पालखी आता स्नान करून हॉ- हॉल्टच्या ठिकाणी जाण्या मुक्कामासाठी जाण्यासाठी निघालेली आहे. फायनली पालखीचं स्नान झालेलं आहे आणि आता आपण सुद्धा इकडे स्नान करणार आहोत आणि जाणार आहोत पुढच्या हॉल्टला, जिकडे आपली पालखी थांबलेली आहे. जास्त लांब नाही आहे, थोड्याच जवळ आहे. मग आता आपण तिकडून हॉल्टला जाणार आहोत. चला तर मग आता आपण इकडे स्नान करूया आणि हॉल्टला जाऊया. नमस्कार. फायनली आता आम्ही लोक आमची आंघोळ वगैरे सर्व काय करून झालेलं आहे आणि आता आमची संध्याकाळची निघायची सुद्धा स- झालेली वेळ आलेली आहे. आणि आता आम्ही लोक पंचवटीच्या नंतर थोडा आराम केला. ते हेमंत पगारे हे भाऊजी आहेत, आमच्या ग्रुपमधल्या एका मित्राचे भाऊजी आहेत, त्यांच्या घरी आम्ही लोकांनी आराम केला आणि त्यांनी त्यांनी आमची एवढी चांगली सेवा केलेली आहे ना की मी तुम्हाला बोलू पण नाही शकत की एवढी चांगली त्यांनी आम्हाला जेवायला वाढलं, सर्व काही सेवा केलेली आहे आमच्यासाठी. प्लस त्यांनी आम्हाला इकडे झोपायला सुद्धा जागा दिलेली. हे बघा, त्यांनी आम्हाला इकडे झोपायला वगैरे सर्व काय एकदम चांगली सेवा आमची केलेली आहे त्यांनी. आता त्यांच्याशी मी तुम्हाला भेट करून देतो, त्यांच्याशी आपण बोलूया आणि त्यांना विचारूया त्यांना कसं काय वाटलं ते. हे बघा, हेच आहेत ते साईराम हेमंत पगारे. ह्यांनीच आम्हाला घरी बोलवलं, आमची सेवा वगैरे केली. खास आमच्यासाठी हॉल्टवर आम्हाला घ्यायला आलेले आणि हॉल्टवरून आम्हाला घेऊन गेले, हे स्वतःच्या घरी घेऊन आले. तर त्यांना विचारूया, साईराम कसं वाटलं तुम्हाला?
आम्हाला खूप बरे वाटले तुम्ही इथं आले, आम्हाला खूप आनंद झाला.
ते आम्हाला हॉल्टवरून घेऊन गेले आणि यांनी जेवणसुद्धा खूप छान असं जेवण बनवलेलं आणि ते सुद्धा खूप मोठे साई भक्त आहेत. हे बघा, त्यांच्या घरी एवढा मोठा फोटो आहे आपल्या, त्याच्यावरनं समजत असेल ते की ते पण किती केवढे मोठे साई भक्त आहेत ते.
पहिल्यांदा पुसून टाकायचं.
त्याच्यावरच लावलं, त्याच्यावरच लावलं मी. ते थोडे मोठे दिसतात ना, चांगले दिसतात जरा.
हे जय, चार्जर आणि काय त्याच्यावरती होतं बघ. खाट्यावरती काय चार्जर आणि काय मोबाईल?
याला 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 भंडारा लावा.
तू लाव.
सायराम.
तो भंडाऱ्यासारखंच लावा.
टिक्काच मस्त वाटतो, टिक्काच मस्त.
त्यांनी आता आमची एवढी चांगली सेवा केलेली आहे.
हे या.
पगारीला नाही, पगारीला असं लावा.
या साईराम बसा.
पगारीला भंडारा लावा. हे नाही ना वयवाडा ग्रुपचे.
चष्मा काढ ना.
आणि हा आहे आमच्या ग्रुपचा बाहुबली.
लावचा लाल.
आपण आल्याबद्दल मंडळ आभारी आहे. त्यांचा सत्कार माननीय रत्नाकर पठारे रामचोक यांच्या यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
नाही, कोणती काय घेत आपल्याला घेईल तर तो आमचा पिल्लू आहे तो बाई, हा काय
त्यांनी आमच्यासाठी टोपी सुद्धा आणलेली आहे.
लग्न झालेलं वाटतं ना आता.
हे बाबा बाबा मला राम राम.
प्लस त्यांनी आम्हाला टोपीसोबत गमछा सुद्धा दिलेला आहे, प्रत्येकाला देत आहेत.
साईराम.
त्याच्या मामाला ओळखतो जास्त. ए बाबा. तू असं. नाही द्यावा काही.
अशा प्रकारे त्यांनी आमचा सर्वांचा सत्कार आणि एक सन्मान मान असा दिलेला आहे. खूप बरं वाटलं हा मान बघून असा.
ए, मामा नीचे बैठ, मामा नीचे बैठ ना.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा.
साईनाथ महाराज की जय. एकच लीला, एकच लीला, साई बाबा की.
तर आता मी ह्यांना विचारणार आहे, ज्या माऊलींनी आपल्याला जेवायला वगैरे बनवलं त्यांनाच आता मी विचारणार आहे. तर माऊली, तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला भरपूर भरपूर आनंद झाला की तुम्ही आमच्या घरी आले. असंच दरवर्षी येत राहा, म्हणजे काय आम्ही पण खुश आणि तुम्हीही खुश.
धन्यवाद.
ओम साईराम.
साईराम. आणि पालखी निशाणी सुद्धा निघालेली आहे आपली आणि पालखी सुद्धा आता पाठीमागून येतच आहे. आता आपण थोडं पाठी जातोय कारण की आपल्याला बॅग वगैरे टाकायची अजून आपल्या टेम्पोमध्ये, बट आपण ते कव्हर करू तेवढा थोडासा राहिलेला. बघा, पालखी पण निघालेली आहे पुढच्या प्रस्थानाकडे जाण्यासाठी. पुढचं प्रस्थान मुक्तिधाम आहे. फायनली आपण पालखीच्या पुढे आलेलोच आहोत, पालखीच्या जवळ. आता आपण साई सेवकची पालखी बघूया कधी येते ती. आणि आपला नाश्त्याचा हॉल सुद्धा आलेला आहे, तर आपल्याला साई सेवकची पालखी सुद्धा लवकरच भेटेल. एका साई बंधूला विचारलं तर तो बोलला की दोन किलोमीटर लांब आहे फक्त. फायनली साई सेवकचा रथ आलेला आहे.
पालखी.
फायनली साई सेवकचा रथ आलेला आहे आणि पाठीमागे त्याच्या पालखी आहे. गर्दी बघा फक्त किती आहे ती. दहा हजारची पब्लिक, दहा हजारचा क्राऊड आहे त्यांचा. साईराम साईराम ती सुद्धा आलेली आहे. बघू शकता तुम्ही साई सेवकच्या पालखीला गर्दी किती आहे ती. साईराम बुवा. हे साई बंधू तुम्ही बघू शकता, गर्दी बघा फक्त किती आहे साई सेवकच्या पालखीला. पण इकडे आता पालखीवरून आलेले आणि इकडे सर्व सेवाराम बसलेले आहेत सर्व पदयात्रेंची सेवा करायला. बघा, सर्व सेवाराम बसलेले आहेत आणि परत आपल्याला पालखी भेटलेली आहे साई सेवकची. इकडे आपण सुद्धा थोडे पाय वगैरे आपले मशीननी मसाज करून घेणार आहोत. फोड या साईराम साई बंधूचा फोड फोडला जातोय पायाचा. एवढा मोठा फोड झालाय तो बघा पायाला त्यांच्या.
साई बंधूचा त्या पायावरचा फोड बघा, केवढा मोठा फोड आलाय पायाला.
तुम्हीच आमचे माझे
साई बंधू फोड फोडत आहे पायावरचा, एवढा मोठा फोड आलाय.
साईराम पाणी पाणी प्यायला बॉटल आहे बरं दादाला पाणी दे. ग्लास मध्ये एक पाणी दे ना.
आपली पालखी आता खालून ब्रिजच्या खालून चाललेली आणि साई सेवक या ब्रिजच्या वरून गेलेली आहे पालखी. आता आपण मुक्तिधाम या आपल्या हॉल्टमध्ये जाणार आहोत. आपली पालखीने मुक्तिधाम मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आजच्या मुक्कामाकडे. हॉल्टवर तर आलेलो आहे आणि हॉल्टवर आज बर्थडे सेलिब्रेट, आपल्या भावाचा बर्थडे आज सचिनचा, त्याचा बर्थडे सेलिब्रेट करणारे आम्ही लोक. बर्थडे
वाढदिवस आमच्या भावाचा, पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा.